हाय, श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना. कारण दुपारचे वाजलेले असतील, दोन अडीच वाजले असतील आणि मी दुकानात आहे. जेवण वगैरे केलं, डबा घेऊन आलेले मी, जेवले आणि हे गेले आहेत घरला, ते आता तिकडल्या तिकडेच जाणार. आणि काल म्हटलं यांना अंबाबाईला जाऊया, कारण की मी म्हणलेलं मोनटाईज झाल्यावर आपलं चॅनल अंबाबाईची ओटी भरेन म्हणून मग अंबाबाईला गेलेलो. तर खूप छान दर्शन झालं बघा. असं ध्यानी मनी नसताना सुद्धा खूप छान म्हणजे दर्शन झालं. आणि एक एकदा आपण ठरवून जातो तरी सुद्धा आपलं दर्शन व्यवस्थित होत नाही. खरं काल खूपच छान दर्शन झालं. असं वाटलं नव्हतं की बाबा म्हणजे गर्दी अजिबात नसेल. आता कसं झालेलं आहे तर शाळा चालू झालेली आहे, त्यामुळं गर्दी काय नव्हती. आणि मग मी ओटी पण घेतली, वेणी तेवढीच राहिली, नाही तर हार आणि जे आपलं कमळाचं फुल असतं ते सगळं घेऊन छान दर्शन मस्तपैकी झालं. आणि त्यानंतर आम्ही गेलेलो रिलायन्स मॉलला. पहिल्यांदाच मी मॉलला गेलेले. म्हणजे मी सारखं तिथनं आम्ही येत असतो तर मी त्यांना सारखं म्हणत असते इथे एकदा जायचं आहे आणि ते जाऊन आत कसं असतं ते मला बघायचं आहे, असं माझी इच्छा होती. मग काल हे म्हटलेत की वेळ आहे आज तर जाऊयाच. गेलो. खरा अनुभव छान होता, तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा, अजिबात विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे आपलं घरगुती पापड आहेत, त्यामुळे हे लहान साईज आहेत. जे विकतचे पापड असतात ती थोडीशी साईज काय होते तर मोठी येते, पण आपण आता ते पण पापडच आणि हे पण पापडच, यालाच आपण मसाले पापड बनवूया. तर याला तुम्ही आधी बटर लावून घेऊ शकता. मी काय बटर लावणार नाहीये कारण मी तळूनच घेतल्यात आणि बटर नाही आहे पण माझ्याकडे. थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, त्यानंतर थोडीशी चटणी टाकायची तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर त्यानंतर कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकायचा. कोथिंबीर, टोमॅटो, तुमच्याजवळ जे भाज्या असतील त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता.
डाळिंबर.
डाळिंबर वगैरे जे दाणे असतात बघा डाळिंबरचे, ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता माझ्याजवळ नाही आहे म्हणून मी आहे ते तुम्हाला दाखवत आहे, जे आपल्या घरात आहे ते. आणि आता थोडीशी खायची अशी चटक आले त्यामुळे तुमच्यासोबत मी मसाला पापड शेअर करत आहे. याच्यावर डाळिंबर परत कोथिंबीर असं सगळं तुम्ही टाकू शकता. शेव आहे माझ्याकडे, ही शेव घालत आहे मी. तुम्ही फरसाणा जरी घातला तरी सुद्धा चालेल. हे पहा, असा खूप छान पापड आपला झालेला आहे. शेव मात्र भरपूर घालायची कारण टेस्ट खूप छान येते शेवमुळे. याच्यावर चाट मसाला जरी तुम्ही घातला तरी सुद्धा एक नंबर टेस्ट येते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये मला कळवा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? आणि मसाला पापड स्त्रीला चटक आलेली त्यामुळं मसाला पापड मी बनवलेला आहे. छान होतो बघा. कधी तर म्हणजे असं पावसाळ्यात काहीतरी खाऊ वाटलं तर पापड तर आपल्या घरामध्ये असतातच. आणि मी साधं केलेलं आहे, जास्त काय केलेलं नाही. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता, पण जे घरात साहित्य होतं त्यानंच मी बनवलं. आणि त्यानंतर हा व्हिडिओ होता तो दुसऱ्या दिवशी सकाळचा होता. सकाळी श्रीचा डबा होता त्यामुळं फ्लॉवरची भाजी मी बनवत आहे. चांगला होता फ्लॉवर, अजिबात म्हणजे अळी वगैरे काहीही नव्हती, छान होता. नाहीतर एक एक फ्लॉवरमध्ये खूप आळ्या असतात आणि त्या आळ्या बघूनच खाऊ वाटत नाही. सगळ्यात आधी फ्लॉवर मी गरम पाण्यातून थोडा काढून घेतला, कारण बारीक आळी वगैरे असेल तर वर येते, त्यामुळं काढून घेतला. आणि साधी सिंपलच भाजी मी बनवणार आहे फ्लॉवरची. फ्लॉवर आणि थोडा बटाटा दोन्ही मिक्स केलेलं मी, कारण फ्लॉवर तेवढा पुरं होणार नाही त्यामुळं बटाटा पण मिक्स केला. आणि तीन कांदे मोठमोठे असे घातलेले आहेत. सगळ्यात आधी जिरं मोहरी घातली तेलामध्ये, कांदा घातला आणि त्यानंतर कांदा मात्र चांगला आपल्याला लाल कलर येऊसपर्यंत म्हणजे तांबूस कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कारण कांदा जर भाजीमध्ये चांगला भाजला नाही तर भाजीमध्ये त्याची चव तशीच लागते बघा. असा कच्चा कांदा एकदम कचकच कचकच लागतो. आणि कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये मी हळद आणि आपलं जे लाल तिखट आहे ते घातलं. इथं तुम्ही गरम मसाला घातला किंवा जो आपला मॅगी मसाला असतो तो घातला तरीसुद्धा ही भाजी खूप छान होते. रोजच्या जेवणामध्ये मसालेदार पदार्थ अजिबात चांगले वाटत नाहीत, साधा सिंपल स्वयंपाकच चांगला वाटतो त्यामुळं. आणि आमच्यात शक्यतो तुम्ही बघत असाल की सिंपल स्वयंपाकच असतो, जास्त असं मसाले जेवण मी कधी तरच बनवते, नाही तर नसतोच, शक्यतो नाहीच, नच्या बरोबरच असतं. आणि फ्लॉवर पूर्ण असा तो जो आपण चटणी वगैरे घातलेली होती त्यामध्ये मिक्स करून घेतला. तेल सुटूसपर्यंत थोडं भाजून घेतलं, कारण फ्लॉवर आपला एक वीस टक्के तर शिजलेलाच होता. आणि बटाटे पण घातले, थोडं तेल सुटूसपर्यंत परतून घेतलं आणि त्यानंतर पाणी घातलेलं आहे. पाणी आता तुमच्या आवडीनुसार, तुम्ही जशी तुम्हाला म्हणजे रस्सा भाजी पाहिजे असेल तर तुम्ही रबरबीत पण ठेवू शकता आणि सुकी पाहिजे असली तर कमी पण पाणी घालू शकता. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घातलेला आहे आणि चांगला आपण शिजून द्यायचा आहे त्याला. आता मी रस्सा भाजी काय करणार नाही, अशी सुकी भाजीच करणार आहे, कारण डब्यामध्ये जर अशी पातळ भाजी तुम्ही दिला तर मग डब्यामध्ये कसं होतं तर सगळी भाजी सांडली जाते, त्यामुळं मी सुकी भाजीच बनवणार आहे. आणि कांद्याचा टेम्पो आलेला तोपर्यंत शंभरला पाच किलो कांदे म्हणजे वीस रुपये किलो कांदा पडलेला आहे, तर तो कांदा घेऊन आले. आणि त्यानंतर दुपारी जेवण वगैरे झाल्यावर यांना म्हटलं मी अंबाबाईला जाऊन येऊया का, कारण की कसं झालेलं तर चॅनल मोनोटाईज झाल्यापासून जायचं जायचं असं म्हणत होते, पण जाणं तर काय होत नव्हतं. मग त्या दिवशी वेळ होता म्हणून म्हटलं जाऊया. आणि अचानकच मनात आलं जायचं म्हणून गेलो तर अजिबातच गर्दी नव्हती बघा मंदिरामध्ये, काहीच गर्दी नव्हती. खूप छान दर्शन झालं. मग गर्दी नाही म्हटलं मी ओटी परत कमळ हार सगळंच घेतलं. म्हटलं आज अजिबातच गर्दी नाही आहे तर ओटी भरून येऊया, कारण मी तसं बोललेले होते की चॅनल मोनिटाईज झाल्यावर मी ओटी भरेन म्हणून, म्हणून म्हटलं ओटी वगैरे भरून येऊया. आणि असं शांत समाधानानं दर्शन झालं की खूप छान वाटतं. आता कसं झालेलं आहे तर शाळा सगळ्यांच्या सुरू झालेल्या आहेत, त्यामुळं अंबाबाई मंदिरात अजिबात गर्दी नाही आहे. ज्यावेळी शाळा असतात बघा त्यावेळी खूप गर्दी असते. आणि हे आहे तिरुपती बालाजीचं मंदिर आहे. आणि इथून पुढे गेला तुम्ही साक्षी गणपती आहे. आणि हा जो दरवाजा आहे म्हणजे हे जे आपलं मुखदर्शन असतं ती ओळ नाही आहे, जे मेन मेन दर्शन असतं ती ओळ आहे. ही मुखदर्शनची ओळ तिकडनं असते, त्याला म्हणजे दुसरा रस्ता आहे. इथून पुढे गेला असं साक्षी गणपती आहे. साक्षी गणपतीला पाया पडून मगच आपण पुढे जायचं असतं, कारण अशी आख्यायिका आहे की तो गणपती रोज अंबाबाईला सांगतो की तुझ्या भेटीला आज कोण कोण आलं होतं. आणि त्यानंतर दर्शन घेऊन आल्यानंतर कापूर वगैरे लावला आणि मग आम्ही तिथून निघलो. थोडा वेळ बसलो अंबाबाई मंदिरात, कारण तिथं बसले की थोडं शांत समाधान वाटतं. आणि ही मूर्ती आहे ही गजलक्ष्मीची मूर्ती आहे, किती छान आहे मूर्ती, म्हणून मी थोडंसं शूट केलेलं आहे. आणि आम्ही सारखं त्या रिलायन्स मॉलच्या समोरून जात असतो आणि मी यांना सारखं म्हणत असते मला इथं जायचं आहे, मला इथं जायचं आहे, आत कसं आहे बघायचं आहे. म्हणून ते त्या दिवशी म्हणाले आज वेळ आहे तर बघ चल तुला आत म्हणजे कसं आहे काय आहे तुला बघायची इच्छा होती.
परत या.
आणि या जिन्यावरून जाताना ते मला शिकवत होते, चल मी दाखवतो तुला म्हणून, तर मी गेलेच नाही, ते एकटेच गेले. कसं होतं त्याला तर सेन्सर होता, मा म्हणजे कोणीही माणूस तिथं जवळ आला की ते आपोआप चालू व्हायचं आणि माणसं नसले की ते आपोआप बंद होत होतं. त्यामुळे ते मला म्हणत होते तू आधी जा, मी म्हटलं तुम्हीच जावा मी येतो. तर ते गेले आणि मी गेलेच नाही, कारण आपल्याला सवय नसली की अशा गोष्टींची थोडी भीती वाटते. छान वाटलं मॉलमध्ये जाऊन आत, रिलायन्स मॉलमध्ये. मी पहिल्यांदाच अशा मॉलमध्ये गेलेले होते, कधीच कधीच गेलेले नव्हते. आणि त्यात काय झालं, तिथं दोन पार्किंग होती आणि गाडी लावलेली आम्ही खालच्या पार्किंगला आणि हुडकत होतो आम्ही वरच्या पार्किंगला, कारण माहीतच नव्हतं की दोन पार्किंग आहेत ते. आणि तिथं कसं होतं तर सगळं म्हणजे एकसारखंच दिसत होतं, त्यामुळं खूप गोंधळ झाला. तर अशा पद्धतीने मजेशीर रिलायन्स मॉलचा अनुभव होता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी.